आपण बघताय ABP Majha आणि महाकव्हरेज महानिकालाचा सुरू आहे. आता बिहारमध्ये NDA ला दणदणीत बहुमत मिळालंय, कारण दोनशे त्रेचाळीस जागांचे कल आता समोर आलेले आहेत. एकशे त्र्याण्णव जागी म्हणजे जोरदार मुसंडी आपल्याला NDA ची बघायला मिळते. भाजपला एक्क्याऐंशी, JDU ला शहाऐंशी जागा मिळतात. नीतिश कुमारांचा JDU सध्याच्या घडीला सर्वात मोठा पक्ष. वैयक्तिक कामगिरीचा विचार केला तर पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरतोय तो नीतिश कुमारांचा JDU.
आणि त्यामुळे आता पुढची लढाई सुरू होणार आहे ती मुख्यमंत्री पदासाठी. एकशे त्र्याण्णव जागांवरती NDA ची आघाडी आहे. एक्झिट पोलमध्ये जे आपण कल पाहिलेले होते, अंदाज वर्तवला गेला होता, त्यापेक्षा बऱ्याच जास्त जागा या NDA ला मिळताना पाहायला मिळतात. भाजप एक्क्याऐंशी, JDU शहाऐंशी अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे बिहारमधलं वाढलेलं मतदान जर कुणाच्या फायद्याचं ठरलंय तर अर्थातच NDA च्या फायद्याचं ठरलंय. बिहारमधला महिला वोटर, महिला मतदार कुणाच्या बाजूने झुकलेला आहे तर तो NDA च्या बाजूने झुकलेला आहे. नीतिश कुमारांना पुन्हा एकदा पसंती देण्यात आली आहे. नीतिश कुमारांचा चेहरा प्रोजेक्ट करून सेलिब्रेशन अश्विन सुरू झालेला आहे.
हो
शंखनाद होतोय, काही JDU चे कार्यकर्ते आहेत, काही NDA चे कार्यकर्ते आहेत. nitish kumar यांचं जे पटनामधलं कार्यालय आहे, JDU चं जे मुख्यालय आहे, त्या मुख्यालयाबाहेरचा हा शंखनाद, हा विजयाचा शंखनाद आहे एक प्रकारे, कारण एकशे एक एकशे एक जागा NDA मध्ये दोनही पक्षांनी वाटून घेतलेल्या, भाजप आणि JDU नं.
खरंय.
त्यापैकी सध्याचं चित्र असं आहे की JDU ही काहीशी पुढे आहे, शहाऐंशी जागांवरती आघाडीवर आहे भाजपच्या तुलनेत.
और बिहार की जनता ने यह साबित कर दिया है कि आज सुशासन की जीत हुई है और एक बार पुनः माननीय मुख्यमंत्री nitish kumar जी के नेतृत्व में यह सरकार का गठन किया।
तर स्पष्ट बहुमत आहे एक प्रकारे कलांच्या बाबतीत NDA ला. आपल्यासोबत भाजपचे आमदार प्रवीण दरेकर आहेत, सोबतच राजकीय विश्लेषक हेमंत देसाई सर आणि राजकीय विश्लेषक विजय चोरमारे सर पण आहेत. सगळ्यात आधी आपण प्रवीण दरेकरांकडे जाऊयात. प्रवीण दरेकरजी, आत्ताचे आकडे पाहून आपली पहिली प्रतिक्रिया, NDA ला स्पष्ट बहुमत मिळतंय, हे चित्र तर आता क्लिअर आहे.
नाही, निश्चितच खूप आनंद आहे आणि बिहारच्या जनतेने अत्यंत विचारपूर्वक मतदान करून बिहारच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सिद्ध केलं आहे. कारण आपण बघाल की बिहारला आतापर्यंत निवडणुका ज्या व्हायच्या त्या जातीपातीच्या समीकरणात जास्त गुरफटलेल्या असायच्या, आजही थोड्याफार प्रमाणावर नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. तथापि या ठिकाणी विकासाच्या अजेंड्याला त्या ठिकाणी महत्त्व दिलं गेलं आणि पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांच्या माध्यमातून बिहारला मग अर्थ बजेटच्या माध्यमातून दिलेली मदत, तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरमधलं डेव्हलपमेंट असेल, माझ्या महिला भगिनींसाठी उज्ज्वला गॅस, लखपती दिदी किंवा इतर ज्या काही पी एम आवास योजना वगैरे अशा दिल्या त्याचा प्रभाव निश्चितपणे झाला.
हम्म
आणि महिला भगिनींचं माझ्या मोठं योगदान बिहारचे आहे.
हम्म
आणि मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री कन्या उत्थान योजना असेल, त्यानंतर सायकल योजना असेल, पक्क घर योजना त्या ठिकाणी असेल आणि दारूबंदी, अशामुळे nitish kumar यांच्या बाबतीत एक वेगळं महिलांमध्ये त्या ठिकाणी सहानुभूती होती, विश्वास होता. आणि त्याचबरोबर या ठिकाणी महिलांसाठी दहा हजार रुपये त्या ठिकाणी दिल्यामुळे, घोषणा केल्यामुळे महिलांना एक फार मोठा आधार झाला. आणि आपण बघाल एकंदर मतदानापेक्षा महिलांचं मतदान हे सत्तर टक्क्याच्या वर त्या ठिकाणी गेलेलं आहे.
हम्म बरोबर.
आणि निश्चित या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की मोठ्या प्रमाणावर महिलांनी या विजयावर शिक्कामोर्तब करण्यामध्ये आपला रोल या ठिकाणी निभावलेला आहे. आणि आपण बघाल की ही बिहारच्या सन्मानाची लढाई होती.
एकाहत्तर टक्के महिलांचं मतदान आहे आणि आपण जर का पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याला कम्पेअर केलं तर अर्थातच दुसऱ्या टप्प्यामध्ये महिला मतदार जास्त बाहेर पडल्या पहिल्या टप्प्यापेक्षा. तुम्ही आता एक यादी वाचून दाखवलीत की या लोकप्रिय घोषणा केल्या गेल्या, महिला वर्गाला थेट फायदा दिला गेला, पण तुम्हाला असं वाटत नाही की एक प्रकारे आता समीकरण बनू लागलंय की लोकप्रिय योजनांची घोषणा करा, लोकांच्या खात्यात थेट पैसे जमा करा आणि निवडणूक जिंका?